हाय, नमस्ते. शीतल मोहिते ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? तर मी आता इथं शेतामध्ये आलेले आहे आणि इथं आहे हरभऱ्याची भाजी घेणार आहे आता मी, म्हणजे भाजीपाला मी घेणार आहे आता. आणि यातच मेथीची पण भाजी आहे, ती पण घेणार आहे. शोभा, काय तू काय घ्यायला लागलीस? हां, शोभाने घेतल्या मेथी घ्यायला आली ती. मी थोडीशी आता हरभऱ्याची भाजी तोडणार आहे. ठीक आहे, ही हरभऱ्याची भाजी. आणि हरभऱ्याची भाजी वाळवून पण ठेवली, ठेवायला ठेवली की वर्षभर सुद्धा चालते, पण तेवढं टे तोडत बसायला पण वेळ नसतोय आपल्याला. <laughs> तोडून ती वाळवायची आणि आपल्याला ज्यावेळेला भाजी नसते घरामध्ये त्यावेळेला ती वाळलेली भाजीची आपण सुद्धा भाजी करू शकतोय. तर आता मी तेवढी काही घेणार नाही, मी थोडीच घेणार आहे, कारण एवढा वेळ नाही आहे तोडत बसायला. एक वेळचीच मी आता तोडणार आहे. बघा, ही अशी तोडायची एवढी कोवळी कोवळी पिशवीत घालूया आपलं. ठीक आहे, अशी भाजी आपण आता घेऊन जाणार आहे.
त्याला मोहा पडायला लागलाय, धुवून काढा बरं का.
कशा मेथीवर मेथीवर पडलं मग
होय, पडायला.
बबल्या पण आला की.
हा.
काय तुला कॉल आला वाटतं कोणाचा. शिदर बा
हे धर मला.
शोभा जास्त न. तर आम्ही हे बघा सगळी भाजी वगैरे घेतलेली आहे. शोभा,
हम्म.
भाजी ताजी ताजी आपली घेतली. आपल्या आता आम्ही निघालोय. तर गावाकडं आलं की असं फ्रेश फ्रेश भाजीपाला आम्हाला मिळतोय आणि चव पण चांगली लागते गावाकडल्या भाज्यांची. पाणी मारलेलं नसते काय नाही. हा, है की नाही?
होय होय.
<laughs> तर चला, तर म्हटलं चला छोटासा एक व्हिडिओ तुम्हाला करूया आणि दाखवूया की आमच्या गावा शेतामध्ये काय काय आले काय काय नाही, है की नाही.
होय.
आणि आता हरभऱ्याला आता काही दिवसांनी आता फुले येतील, तोपर्यंत हे शेंडा असं म्हणजे शेंडा मारून आपण भाजी घेतली ना त्याला आणि जास्त फूट लागते येते, त्यामुळे ती हरभऱ्याची भाजी ही खुडावीच लागते.
आता ते सावलीत आलो एकदा. हां, हे केळीचं झाड आहे की केळीच्या सगळ्या झाडांना जवळजवळ केळीचे घड लागलेले आहेत. आणि अजून काय म्हणजे पिकलेलं आहे, ह्यावेळेला एक आहे पिकलेलं एक आहे. आणि आमच्यासाठी शिल्लक एखादा एक दोन घड म्हणजे काय आहेत ग, फण्या म्हणायचं <laughs> त्या फण्या आहेत ते आता मी एक म्हणजे घेऊन जाणार आहे. आणि इथे एक आहे बघा झाड, त्याला पण आता फण्या त्याच्या पण आता पिकतील, मोठा झालाय तो पण. तर बघा हात लावून तर जाते का, हो मारत नाही ना.
नाही काय करते ते नाही नाही तसं ते बघायला लागले तर कंटावर
हे बघा ही आपली आहे गिर गाय आहे. हे बघा,
नाही काय करते.
आणि एकदम छोटंसं पा पाडस पाड होतं एकदम छोटं होतं ते, आता एवढं मोठं झालं.
हम्म पाडी
आता ती म्हणजे तिने एक पिल्लं दिलेलं आहे आता, आणि <laughs> दोन वेळा ही दूध पण देते.
ते ते कशी करायला द्यावा माझा तुला घेऊ थांबतो जरा जरा तेव्हा बघते.
शांत आहे अशी, म्हणजे काय एवढं हे करत नाही बघा. खूप लहान होतं ते त्यावेळेला ती आणलेली होती.
झाले
आणि हे बघा शोभाची खूप लाडकी आहे त्या बघा, कशी गोंजरून घेते. मला आधीच भीती वाटते, कारण मला म्हणजे माझी सवय यांना नाही आहे ना, त्यामुळं मला पण यांच्याजवळ जायला भीती वाटते.
लागली चाटाय काय का
आणि हे बघा किती प्रेम बघा ते. <laughs>
काय का असं करते ते रस्ते पाहताय ते आता कशी पण करते नाही मारत नाही मारतच नाही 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 मारत.
तर इकडं दुसऱ्या पण आहेत बघा गाई आमच्या. हे काय <laughs> मला मारेल काय थांब, नाही तरी मला भी भीती वाटते.
इकडं लाले इकडं असं इकडं बघ.
आणि नाव आहे ते हिला काय, हिचं नाव काय आहे?
काय करते तिथं लाले
हिचं लाली नाव आहे बघा, म्हणजे कलर लाल आहे म्हणून असंच मला वाटतं ठेवलं असेल लाली.
सोनी
होय हां, चल चल इकडे ये.
लालीच ठेवले. हा
अगं बाई बाई बाई, काय दुखले जाते का काय.
नाही मारत कशाला आता मारताय?
हिचं काय नाव आहे?
ते सोनी ठेवले सोना.
हिचं हिचं सोनी, हिचं सोनी, हिचं लाली.
हम्म सोनी नाही मारत एवढंच ना
आणि ती दोन आता जवळजवळ हे तिन्ही गाय आमच्या एकसारखे आहेत बघा, कलर बघा त्यांचे
ए मुशा यो हो बाई येड येड नाही मी रुसले आज.
तीन. अगं ही का दिसेना झाले, रुसल्या गाय बघ तुला.
आज काय झालं? हा
हे बघा हे आमच्या दोन्ही तिन्ही गाई एकसारख्याच कलरचे आहेत.
आणि काय झालं तिला आज? आले आले बांगड्या खाते बांगड्या खायला घ्या बांगड्या खायच्या का काय करायचं अजून काय करायचं बघू बाय.
हा घे पप्पी घे.
ये काय रुसलं थोडं आज रुसले कशाला का म्हणतात
हा रुसल्या बघ मग. तर बघा शोभाजवळ जी गाय आहे ना तिचं नाव चांदी, त्याच्यानंतर हिचं काय चिंगी, आणि हिचं सोना सोनी, आणि ही
नाही का चिंगी चिंगी ए, चिंगी सोनी सोनी आणि ती लाली आणि ती काळी ती बाई गौरी.
नाही ही ही लालीला लाली लाली असे नाव आहे ते.
हा लाली.
अजून दुसरी पण आहेत खूप, तिचे काय आता नाव <laughs> विचारत बसत नाही. तर असे नाव आहेत बघा. आणि खूप जीव पण लावते आमची शोभा. आणि तुम्हाला माहीत आहे प्राण्यांना आपण जीव लावला की त्याच्या दुप्पट आपल्याला ते प्रेम देतात. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Shobha bye bye.
Bye bye tata.
Tata.